मनोज जरांगेला जातीच्या आरक्षणाशी काही घेणं देणं नाही. जरांगे हा हिंदुत्व तोडण्यासाठी निघालेला राक्षस आहे, अशी जहरी टीका कालीचरण महाराज यांनी केली. या पार्श्वभूमीवर रविवारी कालीचरण महाराज यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे गटाचे उमेदवार संजय शिरसाट यांच्यासाठी प्रचारसभा घेतली. यावेळी कालीचरण महाराजांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना आक्रमक भाषेत लक्ष्य केले. राजा कसा असला पाहिजे हे लोक निवडून देतात, पण हिंदू लोक मतदानाला जात नाहीत. मग राजा कोण येणार? तो म्हणजे मुस्लिमांचे तळवे चाटणारा. आता एक आंदोलन सुरू झालं होतं, माहीत आहे ना, हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडण्याचं. कशी हवा होती त्या आंदोलनाची. लाखो लोक मुंबईत आले होते. त्यांच्या नेत्याने थडग्यावर चादर चढवली. यामध्ये जातीपातीच्या आरक्षणाच्या काही गोष्टी नाहीत. यांचा नेता हिंदुत्व तोडण्यासाठी निघालेला राक्षस आहे, अशी टीका कालीचरण महाराज यांनी केली. पण मतदानासाठी जात नाही, त्यामुळे मुस्लिम लोक राजा बनू लागले आहेत. मुस्लिमांना खुश करण्याचा प्रयत्न होत आहे, कारण ते मतदानात सहभागी होतात. मौलाना एकतर्फी मतदान करण्याचे आवाहन करतात. सर्व आमदार खासदार मुस्लिमांचे तळवे चाटतात. मी तुम्हाला तुकडे टाकेन, मग लाडकी बहीण योजना, रोजगार देऊ, असे तुकडे टाकून तुम्हाला खुश ठेवू, फुकटात काहीतरी देऊ टाकायचं असं सर्वत्र राजकीय पक्ष वापरतात. फुकटात वापरणाऱ्या लोकांमध्ये सर्वात जास्त मुस्लिम असतात, पण ज्यांची कातडी सोलली जाते ते हिंदू आहेत, असे वक्तव्य कालीचरण महाराज यांनी केले. जो हिंदू हित की बात करेगा त्यालाच मतदान करा. जागोजागी पाकिस्तान बनला आहे. जेवढे मुसलमान एरिया आहेत तिथे पाकिस्तान बनला आहे. जादूटोणा करून रोज चाळीस हजार मुली पळवतात. शंभर टक्के अहिंसा संभव नाही, हिंसा करावीच लागते. त्यामुळे सर्व देवदेवी हिंसक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मरक्षणासाठी राक्षस मारले, असंही कालीचरण महाराजांनी म्हटलं.